मलाच नाही तर पंचक्रोशीतील सर्वांनाही अतिशय आनंद झाला. त्याच्या त्याच्या नावानेच पूर्ण घाट नंतर पूर्ण भरला गेला आणि खूप आनंद वाटला.
पडली अक्षरशः कोणी बैल देत नव्हतं. आज बैलांनी एक नंबरचे फायनल करून टाकवली. आणि ज्यावेळेस परतीच्या काळामध्ये जी आपली माणसं असतात ना, तीच आपली असतात. चांगल्या काळात कोणी राहील, परतीच्या काळात बैलांनी पण साथ दिली. नाका पिंटाकूर कुरकुंडी अख्खी पोर गाड भरून चालत होती. आज मला परतीच्या काळात साथ दिली. आम्ही जिवलग मित्र मित्र परिवार कायम शेवट असत राहणार एकजूट.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. निवेदक रुपेश वाळके या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या निवेदक रुपेश वाळके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खूप शेअर करा, जेणेकरून आम्हाला देखील एक उत्साह येतो आणि आनंद भेटतो व्हिडिओ बनवायला. चला तर आपण मुलाखतीला सुरू करूया. पाहू शकता या ठिकाणी बलमा बैल आहे. आज मुकाई देवीची महायात्रा गाव कुरकुंडी या ठिकाणी आज यात्रेचा तिसरा दिवस होता आणि तिसऱ्या दिवसामध्ये आज आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रातील राहू शेठ जवळेकर वापगाव गावामधील संपूर्ण गळ्या बैलगाडा मालकांच्या गळ्यातलं ताईत म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही असा सप्तकेसरी मन्या, सप्तकेसरी हिंदकेसरी मन्या बैल याचा जोडीदार आणि याचा शिष्य म्हटलं तरी चालेल बलमा बैल. बलमा बैलाने खरं तर खऱ्या अर्थाने आज कुरकुंडी घाटामध्ये टाळी केली, नाद केल्या. पहिल्या फेरीला देखील अकरा अठ्ठावन्न अशी बारी झाली आणि फायनलला देखील आता अकरा त्रेपन्न फायनल होऊन त्या ठिकाणी सेपरेट फायनलचा मान मिळवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने बलमा बैलाबद्दल जर सांगायचं झालं तर मन्या बैला बरोबर पळालेला हा बलमा बैल आहे. अनेक घाटामध्ये त्याने प्रथम क्रमांकाची बक्षीस एक हाती मिळवलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने बलमा बैल एक दीड महिन्यापासून आजारी होता आणि तो आज कमबॅक करतोय. नक्कीच बडे मॅच का बडा खिलाडी आहे बलमा आणि सगळ्यांच्या नजरा आज खऱ्या अर्थाने बलमाकडे लागल्या होत्या, कारण अनेक बाऱ्या घाटामध्ये फायनलला झाल्या, कुणी कुणाच्या बा- बारीचा कांड्याने घोटाळा केला, पण ही बारी अतिशय एक दर्जेदार आकर्षक बारी झाली. आपल्या समेत संदीप अण्णा भोगसे, दुर्वा हॉटेलचे मालक आणि बलमा बैलाचे मालक भोगसे, चिंचवडे आणि मांजरे या अशी जुगलमध्ये होती. पाहू शकता तो सोना बैल देखील आहे, बलमासोबत आज पळाला. हे अतिशय एक चांगली बारी झाली आणि सर्वांची प्रेक्षकांची मनं खऱ्या अर्थाने या बलमा आणि सोनाने जिंकली. कांड्यावर देखील एक चा- कांड्यावर देखील एक चांगली बैल पळाली, त्यामुळे एवढी बारी आतून आली आणि एक चांगली बारी झाली. आपल्या समेत बलमा बैलाचे मालक आहेत संदीप शेठ बोक्से, त्यांना आपण विचारूया. शेठ, कसं वाटते आज बऱ्याच प्रदीर्घ कालावधीनंतर एक महिना जवळजवळ बलमा घाटामध्ये होता?
पहिल्यांदा सर्वांना रामकृष्ण हरी. आज जवळजवळ एक दीड महिना ब- बलमा जवळजवळ जवळपासच्या आसपासच्या घाटामध्ये कुठला न पळालेला नव्हता, कारण आजारी असल्यामुळं कुठल्याच घाटात पळाला नव्हता. आणि आज त्यांनी ज्या ठिकाणावर आज पहिली सुरुवातच त्यांनी अशी केली का तो एकदम छान मध्ये पळून एक घाटाचा राजा झाला पहिला, नंतर एक नंबर फायनल झाली, अतिशय आनंद झाला. मलाच नाही तर पंचक्रोशीतील सर्वांनाही अतिशय आनंद झाला. त्याच्या त्याच्या नावानेच पूर्ण घाट नंतर पूर्ण भरला गेला आणि खूप आनंद वाटला.
नक्कीच बलमा आपल्या खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्याची बैलगाडा क्षेत्राची शान आहे आणि सगळे प्रेक्षक बलमाला पाहण्यासाठी, त्याची बारी पाहण्यासाठी आसुसले होते आणि पहिल्या फेरीला देखील चांगली बारी झाली आणि जवळजवळ नऊ खंडीनाथ केसऱ्या झाली आपल्याकडे, त्याच्यामध्ये देखील बलमाला पाहायला मिळणार. त्यामुळे अनेक लोक युट्यूबच्या माध्यमातून देखील विचारत होती बलमा कधी मैदानामध्ये येणार आहे आणि बलमा आज मैदानामध्ये उतरला आणि आपण जसं म्हणतो ना बडे मॅच का खिलाडी, तसा हा बलमा आहे. त्यांनी आज टाळी केली आणि अकरा त्रेपन्न बारी मिळवली. बलमासोबत जो बैल आहे जो माग होता जोगतामध्ये, त्याचं नाव काय?
अं, तो चिंचवडे यांचा झेंड्या हार हरण्या बैल आहे आणि आपल्या सोनाबरोबर मांजरे यांचा पाखऱ्या.
कांड्यावर सुद्धा एक चांगली बैल पळाली आणि आपण पाहत असतो फायनलमध्ये कुठेतरी मागच्या बैलांना बरोबर पुढच्या बैलांना देखील एक मोठं महत्व असतं, कारण ती बैल जर पळ पळेल नाही की कुठेतरी मागच्या बैल खेळले तर बारी लांब जाऊ शकते. त्याबद्दल काय सांगा?
बरोबर, एका मिरीच्या साथीशिवाय काहीच होऊ शकत नाही. आज एकाचा पळतो एकाचा नाही पळत, पण ज्यावेळेस चारही बैल बरोबर पळतात त्यावेळेस सर्वांना आनंद होत असतो, मालकांना होतो आणि पाहणाऱ्यांचं मन तृप्त होतं. आज पहिल्यांदा सर्वात त्यांनी, आज मी बोलू शकत नाही काही, पण सर्वांना समाधान दिलेले आहे, त्यांनी आनंद दिलेला आहे आपल्या संघटनेला. स्पीड किंग बलमा ग्रुप आणि पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटना कुरकुंडी, आज सर्वांना खूप आनंद झालेला आहे.
आनंद तर सर्वांच्या चेहऱ्यावर आपल्याला वसंडून वाहताना दिसतोय आणि हा नादच असा आहे, आपल्या मातीतील एक रांगडा नाद आहे आणि रांगडी लोकच हा नाद करू शकतात. खऱ्या अर्थाने बैल सांभाळणे पोसणे देखील सोपी गोष्ट नाहीये. कशा प्रकारे आज सकाळी आल्यानंतर नियोजन होतं पहिल्या फेरीला आणि फायनलला?
सकाळ सकाळी आल्यानंतर आज पहिल्या फेरी तीन वाजता होती त्याची. त्याच्यानंतर त्याला तिथनं अं, आपल्या गोट्यावरनं भरला पाईट या ठिकाणी गोठा आहे त्याचा, संगोपन करायचं काम अनिकेत आणि ओमकार हेच करतात. आज दोन कोटीची गाडी कोणी घेऊ शकतं, पण ते संगोपन त्याचं कोणी करू शकत नाही. ते संगोपन करण्याचं काम अनिकेत आणि ओमकार एकदम उत्कृष्ट तयार करतात.
अगदी बरोबर.
आणि आज त्यांच्यामुळेच आज आज स्पीड किंग बलमा ग्रुप आणि ह्या बलमाने आज नाव उच्च केलेलं आहे, त्याचा खूप अभिमान आहे मला.
कशा प्रकारे तुमचं सर्व संघटनेचं कार्य चालतं, कशा प्रकारे तुमचा समन्वय?
आमच्या संघटनेचं कार्य सर्व एकमेकीच्या विचाराने सगळ्या गोष्टी होत असतात आणि काय होतं शेवटी विचार नाही पटले तरी काहीतरी होत असतं, परंतु आमची अशी एकी पहिल्यापासून आहे आणि इथून पुढे अशीच राहील असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद. आपल्या समवेत बलमा बायनाचे ओनर आहेत अनिकेत निगोट. खऱ्या अर्थाने हा कुरकुंडीचा जरी बैल असला बोक्चनचा, खऱ्या अर्थाने पाईट गावामध्ये तिथं बैलाची सर्व जोपासना असेल, सर्व त्याचा खुराक असेल, सांभाळण्याचं काम अनिकेत निगोट करत असतात, सोन्याभाऊ निगोट करत असतात. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. खऱ्या अर्थाने अनेक महिनाभर जवळजवळ बलमाला दुखापतग्रस्त असल्यामुळे त्याला घाटामध्ये आला नव्हता. अनेक प्रेक्षक देखील तुमच्या बलमाची वाट बघत होते आणि अतिशय आकर्षक बारी झाली. आणि विशेष म्हणजे मन्या बैलाबरोबर सप्त हिंदकेसरी मन्या बैलाबरोबर बलमा काही दिवस पळाला. गुरु आणि शिष्याची बारी आपण घाटामध्ये अनेक वर्ष पाहिली, पण दुर्दैवाने मन्याचं निधन झालं आणि त्यानंतर सर्वच्या त्यांच्या बैलगाडा शौकीनांच्या नजरा बलमाकडे लागल्या. आज एक चांगली बारी झाली. कशा प्रकारे नियोजन असतं तुमचं?
नियोजन काय, पहिल्यांदा पहिली गोष्ट म्हणजे आज म्हणजे खांद्याला खांदा देणारी सगळी आमची ही जीवभावाची मंडळी, पेंदा भाऊ असन, गणेश भाऊ असन, साईनाथ भाऊ असन, ही अशी बरीचशी मंडळी की जीवभावाची, यांनी आम्हाला वाईट काळामध्ये खूप म्हणजे साथ दिली. थोडक्यात म्हणजे बैल बैल ज्यावेळी आजारी पडला अक्षरशः खूप म्हणजे आपल्या मोठ्या भावाप्रमाणे आम्हाला दिलासा द्यायचं काम केलं त्यांनी. आणि काय होतं बैलगाडा क्षेत्रामध्ये आज बैलाचा घोटाळा झाला, आता नव्याने सगळे बैल आम्ही ओके करून आजार त्याचं म्हणजे पूर्ण हे करून त्याला चालू करण्यासाठी आम्ही बऱ्याच जणांकडे बैल मागितली, पण सगळ्यांनी बैल द्यायला नकार केला, म्हणजे बैलाचा घोटाळा. पण मला काय म्हणायचं, बैलगाडा क्षेत्रामध्ये एखाद्या बैलाला आपण समजा एखाद्याला आजार असेल काय असेल त्याच्या सगळ्या गोष्टीचा विचार करून बैलाचा इतिहास चेक करून एकामेकाला बैल दिली पाहिजे. आज बैल मै पळाला नाही म्हणजे तो काही कायमचा संपला असं नसेल, बरोबर. आज विचार येते चिंचवडी एक शब्दावर त्यांनी ते म्हणले शेठ तुमच्या मग तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला बैल नाही दिला, आज बलमा बैलाचा इतिहास बघून तुम्हाला बैल दिला. आणि योगायोगाने अं, बैलांचं जुळलं पण बारी पहिल्या राऊंडला चांगली झाली, फायनल एक नंबर झाली.
कसं वाटतंय आज बारी तर चांगली झाली, काय भावना?
बारी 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 तो पळाला तर बारी एक नंबर होणार ही ती माहिती होती. आज जर माझी जरी नव्याण्णव झाली असती ना तरी माझा अक्षरशः घाट आणि म्हणजे ना हृदय भरून आलो होतं, बारी आज चांगली झाली असं.
बरोबर. आणि बलमा सोबत जो बैल होता मागे पाठीमागे चिंचवड्यांचा, बरोबर ना, कशा प्रकारे तुमचं नियोजन झालं जुगलबंदी आज करायची?
हा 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 नाही काय झालं, बैल आजारी होता बरं, बैलाला बैल आता झोपायचं म्हणलं सगळी आता जी रेसची बैल होती बलमा हा दोन गाठ घोटाळा झालाय, आजारी तो परत तसं करतो काय असं लोकांना वाटतं. पण त्या बिचाऱ्याने एक शब्द आला, देता का बैल झोपायला, हा देतो शेठ, आज बलमा बरोबर आमची पण झोपायची इच्छा आहे असं म्हणून त्यांनी बैल दिला. बरं शेठ तुमच्याकडं तुमच्या तोंडाकडे बघून देत नाही, बैलाचा इतिहास बघून बैल देतो असं म्हणले ते आणि बैल घेऊन आले. बिचारे कोणताही शब्द विचारला नाही त्यांनी आम्हाला कसं धरायचे काय धरायचे असं विषय.
नक्की चिंचवडी दादांसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एका शब्दावर त्यांनी बैल दिला.
आणि खऱ्या अर्थाने कांड्यावर जी बैल पळाली त्यांचं नाव काय, ती कोणाची बैल आहेत?
हा अं, कांड्यावरचा मांजरे सरपंच संतोष मांजरे, जोला एक नंबर मध्ये बैल पळायचा तो, पण काही कालावधीनंतर तो बैल आता कांड्यावर काढला. त्या पण माणसानी अजिबात म्हणजे कोणतीच गोष्ट आम्हाला नाही म्हणलेच नाही, डायरेक्ट बैल घेऊन आले ते पण मांजरे सरपंच भारी माणसे.
हम्म हम्म. नक्कीच एक चांगली बारी झाली आणि सर्व प्रेक्षकांची मने तुमच्या बारीने जिंकली. काय सांगाल या घाटामध्ये बलमा म्हणजे घाट लकी ठरला का? कारण बऱ्याच दिवसानंतर आगमन झालं.
अं, लकीच म्हणायला लागन थोडक्यात. आज आई मुकाईच्या आशीर्वादाने बैल पळाला म्हणाय, थोड्याला काय हरकत नाही थोडक्यात.
काय बरोबर, आता प- पुढच्या घाटामध्ये ही जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळेल का?
हा भेटेल ना पाहिला, काही अडचण नाही.
आता पुढं आता कोणती यात्रा आहे जवळ का तिथं?
हा, किवळे गावामध्ये करू आपण, थोडासा आराम देऊ आता बऱ्याच दिवसांनी झोपल्या किवळे करू, तुमच्याच गावची यात्रा करू.
चालेल चालेल, ठीक आहे. नक्कीच अं, आदरणीय संदीप शेठ बोक्षे असेल, अनिकेत दादा असेल, यांनी अतिशय उत्कृष्टपणे आपल्याला सर्व बलमाबाईबद्दल आणि आज अं, त्यांची बारी झाल्याबद्दल कशा प्रकारे त्यांना आनंद झालाय, त्यांचं खरं तर मन अं, हृदय गैवरून आले. एक अं, चांगल्या प्रकारची बारी झाली आणि चिंचवडे देखील असेल त्यांना देखील त्यांनी शब्द टाकला, बलमा बरोबर तुमचा बैल झोपायला देता का, त्यांनी देखील एका शब्दावर दिला आणि नक्कीच अं, त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान आणि आनंद देखील पाहायला मिळतोय. एक चांगली बारी झाली. तुम्हाला देखील अं, पुढील घाटासाठी खूप खूप शुभेच्छा. दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा. तुमचं टोपण नाव जरी सोने असलं तरी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव ओमकार निगोट. आमचा बलमा बैल <clears throat> बैलगाडा क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा येत असतो.
कसं वाटतंय आज, कसं वाटतंय?
बैलगाडा क्षेत्रात हा दिवस प्रत्येकाचा येत असतो. बलमाची दोन गाठ बारी पडली ना, अक्षरशः कोणी बैल देत नव्हतं. आज बैलांनी एक नंबरचे फायनल करून टाकवली. आणि ज्यावेळेस पडतीच्या काळामध्ये जी आपली माणसं असतात ना तीच आपली असतात. चांगल्या काळात कोणी राहील, पडतीच्या काळात बैलांनी पण साथ दिली ना. पिंट्याकूर कुरकुंडी अख्खी पोर गाड भरून चालत होती. आज मला पडतीच्या काळात साथ दिली. आम्ही जिवलग मित्र मित्र परिवार कायम शेवट असत राहणार एकजुटीने. त्याच्या पलीकडे मी काय बोलू शकत नाही.
धन्यवाद. आपण पाहिलं सोनेभाऊला अक्षरशः अश्रू अनावर झालेत. हा एक आनंद अश्रू आहेत. आपण माणसा माणसांच्या मैत्री पाहत असतो, पण बैल आणि मुख्य प्राणाचं आणि मालकाचं काय नातं असतं हे आपण या मुलाखतीमध्ये पाहतोय. सोन्याभाऊच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलंय. या खरं तर हे नातं इतकं दृढ आहे. बलमाला ते खऱ्या अर्थाने सांभाळतात. रोज त्याचं दिनक्रम असतो, खायला प्यायला काय असेल ते, आणि यांच्या गोट्यावर हा बलमा बैल असतो आणि ते दिवसभर त्याची सगळी देखभाल करत असतात. मुलाखतीच्या निमित्ताने आपल्या कुरकुंडी गावचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष हनुमंत राऊत देखील आलेले आहेत. त्यांचं देखील आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत आहे. नक्कीच अतिशय सुंदर अशी बारी झाली. सोनेभाऊ, आपल्या स्व बलमा बैलासाठी खूप खूप पुढील घाटासाठी शुभेच्छा आणि आजच्या बारीबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण रुपेश वाळके या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप शेअर करा. धन्यवाद.